अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देऊन हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत करण्यात यावी अशी मागणी ठाकरे गटातर्फे उत्तर सोलापूरचे तहसीलदार यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे सोलापुरात पूरग्रस्त आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देऊन हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत करण्यात यावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे करण्यात आली आहे निवेदन उत्तर सोलापूरचे तहसीलदार निलेश पाटील यांना देण्यात आले शिवसेना जिल्हा प्रमुख गणेश वानकर यांनी सांगितले की सोलापूर सह संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झाले आहे अनेक शेतकऱ्यांची शेती वाहून गेली आहे दोन ते तीन वेळा पेरणी करूनही पिके वाया गेली आहेत तरी देखील शासनाने केवळ तुटपुंजी मदत जाहीर करून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळले आहे वानकर पुढे म्हणाले की शासनाने या परिस्थितीचे गांभीर्याने परीक्षण करून तात्काळ शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी आणि हेक्टरी पन्नास रुपये मदत द्यावी अन्यथा शिवसेना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन हजारो शेतकऱ्यांचं पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमच्या पक्षाची मागणी होती की हेक्टरी पन्नास हजार रुपये सर्व शेतकऱ्यांना सरसगट त्या ठिकाणी मंजूर करावे आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा पण काल फडणवीस सरकारने अतिशय तुटपुंजी अशी मदत जाहीर केलेली आहे एकीकडे तुम्ही निवडणुकीच्या वेळेस शेतकऱ्यांना वचन दिलं होतं की सा शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करू पूर्ण संपूर्ण कर्जमाफी करू ती तर केलीच नाही परंतु आज आसमानी संकट मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यावर कोसळलेला असताना त्या शेतकऱ्याला मदतीचा हात देण्याच्याऐवजी त्याची चेष्टा केलेली आहे आणि बऱ्याच ठिकाणी ऑगस्टमध्ये पाऊस पडल्यानंतर सुद्धा सप्टेंबरमध्ये सुद्धा पड पडलेला आहे पण ऑगस्टचे पंचनामे केलेले आहेत सप्टेंबरमध्ये पंचनामे झालेले नाहीत त्यामुळे अनेक शेतकरी या अनुदानापासून या शासकीय मदतीपासून वंचित राहतील असं या ठिकाणी चित्र निर्माण झालेलं असल्यामुळे आम्ही सोलापूर जिल्हा शिवसेनेच्या वतीने उत्तर सोलापूर तालुक्याचे तहसीलदार साहेब यांना या ठिकाणी आमचं लेखी निवेदन दिलेलं आहे आणि मागणी केलेली आहे की शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार सरसगट अनुदान द्यावे नाही दिल्यास शिवसेनेच्या वतीने येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याचं येईल अशा प्रकारचं निवेदन देण्यात आलेलं आहे या निवेदनावेळी उपजिल्हा प्रमुख विक्रांत काकडे तालुका प्रमुख संजय पोळ समन्वयक वजीर शेख उपतालुका प्रमुख अच्युतराव बाभळे महिला संघटिका परिणिता शिंदे विभाग प्रमुख लक्ष्मण मुळे उपतालुका प्रमुख सदाशिव सेलगर उपविभाग प्रमुख अरुण लोंढे माजी सरपंच राजू घाटे उपसरपंच ज्ञानेश्वर जगताप उपविभाग प्रमुख श्रीकांत आदाटे यांच्यासह शिवसैनिक शेतकरी व शेतमजूर मोठ्या संख्येने उपस्थित होते